ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bhajap आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या शब्दात टीका केली आहे. या टीकेचे पडसाद तीव्र पडसाद उमटायला सुरू रिपीट या टीकेचे तीव्र पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांनी नोंदविला असून आता या प्रकरणी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला असल्याची माहिती समोर आली आहे. पडळकरांनी केलेल्या टीकेबद्दल पवारांनी मुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली असल्याची माहिती समोर आली आहे. फोनवरून शरद पवारांनी अशी टीका करणं योग्य नाही, बेताल वक्तव्य करणाऱ्यांना आवरा असं म्हटलं असल्याची माहिती मिळत आहे. जयंत पाटील यांच्यावर आणि त्यांच्या वडिलांबाबत अत्यंत हीन पद्धतीने केलेल्या विधानावर आमदार गोपीचंद पडळकर हे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत.
बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. आपण पाहत होता Tee Cha Jaagar news.